मुमताज महल नावाची जगातली एक खूबसूरत बेगम, जिच्या नावे प्रसिद्ध ताजमहल यमुना काठी उभा होता. ऐसी बेहतरीन खूबसूरत माँ की कोख से पैदा हुई औरंगजेब नाम की इतनी बुरी और बदमाश औलाद, असे आलमगीर औरंगजेबाचे वर्णन संपूर्ण रयत करत असे. आपल्या आईच्या पोटी जन्मलेले औरंगजेब हे चौथे संतान, कठोर आणि धर्मवेडे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शाहिस्ता खान नावाचा आलमगीरचा मामा अलीकडे त्याचा खूप करीबी दोस्त बनला होता. त्याच्या पाठीमागे अर्थातच अनेक गुलाबी आणि रंजक गोष्टी कारणीभूत होत्या. सत्तेच्या रिकिबीत औरंगजेबाचे पाय आता घट्ट बसले होते. आपल्या राजतृष्णेच्या त्या कैफात औरंगजेबाने तर आपल्या तिन्ही भावांना थेट पैगंबराच्या भेटीस पाठवले होते. सामान्य गुन्हेगारांसारखे तलवारी सुऱ्यांसारख्या शस्त्रांनी त्यांचे भर दरबारात तुकडे तुकडे करून त्यांना रस्त्यात संपवून टाकले होते. त्याचवेळी शहाजहानसारखा पुऱ्या दुनियेत मशहूर असलेला औरंगजेबाचा बाप गेल्या 5 वर्षांपासून आग्र्याच्या किल्ल्यात सक्तीची उमर कैद भोगत होता. बादशाह औरंगजेबाशी आपला असलेला दोस्तानाही शाहिस्ते खानाला नेहमीच अल्लाह तालाची एक मेहरबानीच वाटायची. मध्येच अकस्मात कसली तरी आठवण होऊन औरंगजेब एखाद्या जवान लौंढ्यासारखा हळहळत बोलला, मामूजान, छोड़िए सब बेकार की बातें. कुछ भी हो जाए, कम से कम कश्मीर जाने से पहले हमारे दिल के जख्म को राहत तो मिलनी चाहिए. वैसे अभी क्या बचा है हुजूर? आपने तो त्या निकम्या दारा शिकोहला कुत्र्यासारखं मारलेला है. हिंदुस्तान के तख्त को भी आपने हासिल कर लिया है, पर उसी की उदयपुरी नाम की सबसे खूबसूरत किमामी खुशबू वाली बेगम मुझे अभी तक हासिल नहीं हुई ना. शाहिस्ते खानाने चमकून औरंगजेबाकडे बघितले. यानी कि जहांपना, आप उस फिरंगन उदयपुरी के बारे में बात कर रहे हो? हाँ मामूजान, वही ठनक, वही जख्म अभी भी हमें तड़पा रही है. हे बोलताना औरंगजेबाचा चेहरा अगदी गोरा मोरा झाला होता. हो हो, उसे के बिना काश्मीर खंडहर है मामूजान. आम्ही काश्मीरात आणि ती आम्हाला तडफवून सोडणारी गुलबदन दिल्लीत. क्या मतलब है इस बात का? आता मात्र शाहिस्ते खान अगदी मनापासून हसला. उदयपुरी बेगम ही होतीच तशी मूळ फिरंगी जॉर्जेशियन युवती, दिसायला अतिसुंदर. पण जेव्हा औरंगजेबाच्या छुप्या महत्वाकांक्षी डोळ्यांना दाराच्या शादीमध्ये ते आरसपानी सौंदर्य पहिल्यांदा दृष्टीस पडले होते, तेव्हापासूनच त्याच्या काळजात कालवा कालव माजली होती. आपणास एक दिवस शहेनशाह बनायचेच आहे अशी विलक्षण महत्वाकांक्षा पहिल्यापासूनच औरंगजेबाच्या दिलात घुसली होती. आणि त्याचवेळी मजहबी रस्मोरिवाजानुसार उदयपुरी त्याची भाभी जरी असली तरी एक दिवस आपण ह्याच सौंदर्यवतीला हिंदुस्थानची मलिका बनवू या महत्वाकांक्षेने औरंगजेबाला गेली काही वर्षे तरसत ठेवले होते.
वस्तुतः इतर अमीर उमरावांसारखा औरंगजेब तसा बैलवेडा नव्हता. उलट तो तख्तावर आला तेव्हापासून गेल्या 5 वर्षात त्याने गाणे बजावणे, नृत्य, वेश्यालये, जनानखाने असे आपल्या राजधानीतले सारे स्वच्छंदी आणि रसिले धंदे बंद करून टाकले होते. अनेक सुंदर स्त्रियांना, कलावंतिनींना, वादकांना, चमडी दलालांना दिल्ली आणि आग्र्यातून सरळ हद्दपार करून टाकले होते. स्वच्छंदीपणाचा आणि वाह्यातपणाचा औरंगजेब वैरीच होता. मात्र त्याचवेळी तो एक दर्दी आशिक होता. अभिजात स्त्री सौंदर्याचा चहेता होता. ही छुपी गोष्ट सर्वात जास्त शाहिस्ते खानालाच माहिती होती. त्यामुळे जॉर्जियाच्या चंदेरी वाळूत फुललेल्या उदयपुरी नावाच्या त्या मोहक अलौकिक सुगंधी फुलाने औरंगजेबाच्या पत्थरासारख्या दिलाला घायाळ बनविल्याचे शाहिस्ते खान ओळखून होता. नग्न, धारदार, चमचमत्या समशेरीसारख्या उदयपुरीच्या सौंदर्यावर बादशाह वेडापिसा झाला होता. मामूजान, जाकर बता दो उस पगली को, म्हणावं इस पल भी हिंदुस्थानाचा तो नवा बादशाह तुझ्या दिलो दरवाजा बाहेर वेड्यासारखा धडका मारत खडा है. जाके बता दो उसको हमारी दर्दभरी इल्तिजा हमारे जानेमन को. औरंगजेबाच्या मनातले उदयपुरीबाबतचे प्रेम उफाळून आले होते. आपली प्रतिभावना प्रकट करताना तो खूप हळवा झाल्यासारखा दिसत होता. त्या प्रतिप्रवाहाचा उमाळा बघताना शाहिस्तेखान मामाही गडबडून गेला होता. म्हणूनच शांत सुरात शाहिस्तेखानाने स्पष्ट सांगितले, आपणाला कसा विसर पडतो जहापना? दारासारखा आपला शोहर मेल्यापासून तर उदयपुरी नावाची ती औरत अहोरात्र बेसुमार शराब पिते. और मेरे आका, मी जो औरंगजेब बादशाह रोज अनुभवतो त्याच्या आसपास कोणी शराबीने उभं राहायचं धाडस जरी केलं तर आपण त्याला उबळत्या तेलाच्या कढईत सहज फेकून देता. दो बातें हैं, दो बातें हैं मामूजान. पहली, उदयपुरी तो खुद एक शराब है. आणि मला विचाराल तर मी जेव्हा तिच्या जादूभऱ्या बदनचा खयाल करतो तेव्हा माझ्यावरही एका वेगळ्याच नशेचा अंमल चढतो. पण दारुड्यांना आपण चौकात चाबकाच्या फटक्याने शिक्षा. अरे बस करो मामूजान, वो सब औरों के लिए है. उदयपुरी जानम के लिए तो मैं पूरा दीवाना हूँ. सुभान अल्लाह, बादशाह सलामत की आरज़ू सच्ची मोहब्बत जैसी इतनी आसमान तक पहुंची होगी तो मैं भी देखूंगा कैसी नहीं बनती ये बात. असे बोलत शाहिस्ता खान तिथून झपाट्याने निघून गेला. अलीकडे औरंगजेबाच्या कडव्या शिस्तीमुळे आणि दुष्ट स्वभावामुळे लाल किल्ल्याच्या भिंतीसुद्धा घाबरून उसासे टाकायच्या. त्यामुळेच त्या उदयपुरी बेगमच्या खुदखुशीचा तो प्रसंग घडूनही राजमहालात कमालीचा सन्नाटा पसरला होता. शाहिस्ते खान मामा गडबडीने औरंगजेबाच्या दालनात जाऊन दाखल झाले. मेरे आका, खुदा की खैर, अल्लाह तेरा लाख शुक्र है. वो पागल औरत सुबह के अंधेरे में जमुना नदी में खुदकुशी करने के लिए चली गई थी, पर किसी पहरेदार ने उसकी जान बचाई. औरंगजेबाची सुरत दुःखाने झाकोळून गेल्याचे दिसले. आपल्या भाच्याच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवत शाहिस्ते मामा त्याला समजावू लागले. मेरे आका, खुद को संभालो, बस करो, बाजू में रखो ये नाराजगी.
त्या प्रसंगावधानास धावून पुढील गंडांतर आपण वेळेत कसे सांभाळले याची सारी हकीकत शाहिस्ते खानाने पादशाह सलामतला ऐकवली. त्या भल्या सकाळीच थोडा दंगाफसाद कानावर पडताच शाहिस्ता खान आपल्या बेगमेसह उदयपुरीच्या माहितीसाठी कसा धावून गेला, तिथे प्रचंड मेहनत करून उदयपुरीला दुःखाच्या दर्यातून आपण बाहेर कसे खेचून काढले, ती सारी सांग्र संगीत हकीकत ऐकत शाहिस्ते खान सांगू लागला. मी त्या पागल बेगमला खडसावून विचारलं, इकडे हिंदुस्थानचा शहनशाह तुझ्यासाठी रोज झुरत मरत बसला आहे आणि आपली जान गमावण्याचा बेकार तमाशा तू कशासाठी मांडला आहेस? खुदखुशीसाठी बेवफा बनलेल्या त्या पागल उदयपुरीला मी स्पष्ट शब्दात सांगून टाकलं, अरे बेवकूफ, मान जा, औरंगजेब बादशाह तेरा गुलाम बनने के लिए तैयार है. फिर आगे क्या कहा उसने मामूजान? मैं बोला, वह हिंदुस्तान का शहंशाह होगा तो तुम हुस्न की मलिका हो. तुझ्यासारख्या सौंदर्यवतीच्या पायावर औरंगजेब आपल्या सल्तनतचा ताज ठेवायला तयार आहे. फिर तिनेही मला ठणकावून सांगितलं, मामूजान बताओ उन्हें जाके, वे रहेंगे हिंदुस्तान के शहंशाह तो हम भी बेगम बनने के लिए तैयार है, लेकिन एक ही शर्त पर, माझ्या ओठाला लागलेली शराबाची बोतल ह्या जिंदगीत सुटायची नाही. फिर मैंने उस पागल औरत को समझाया, अरे भगवान, तुझे हुस्न हीच आमच्या बादशाह सलामताना शराबची बोतल वाटते और उस चाहत के वास्ते वह डूब मरने के लिए तैयार भी है. वाह, काम बन गया ना फिर मामूजान, अब बाकी दुनिया जल भी जाए तो भी परवाह नहीं मुझे. चेकाळल्यासारखा औरंगजेब बोलला. उदयपुरीच्या मदमस्त सहवासातली ती यमुना काठची धुंद रात्र औरंगजेबाला आपल्या जिंदगीतली एक पर्वणीच वाटली. औरंगजेब उदयपुरीच्या त्या अभिजात आणि अलौकिक खूबसुरतीकडे फक्त बघतच राहिला. मूळची ती जॉर्जियन औरत, मोरणीसारखी उंच पायांची, तिचे मस्त मधभरे घारे डोळे, त्यामध्ये अंगठीत हिरा जडवावा अशा तरंगणाऱ्या निळ्याशार बाहुल्या, गुलाबाच्या पाकळ्या मुरडल्यासारखे तिचे ते रुंद ओठ. त्या रात्री उदयपुरीचे अनावृत सौंदर्य बघताना तर आलमगीर औरंगजेबाचे अक्षरशः होश उडाले होते. आपल्या मोगलांच्या खानदानामध्ये नूरजहां, मुमताज महल अशा एकापेक्षा एक सुंदर रूपगर्विता होऊन गेल्या होत्या, परंतु त्या सर्वांपेक्षा जॉर्जियन उदयपुरी अधिकच सुंदर होती. प्रत्यक्ष उदयपुरीचे ओठ चुंबताना दारूचा दर्प शहनशहाच्या नाकात घुसला. पण हुशार औरंगजेबाने आपल्यासोबत मुद्दाम मिठ्या पानाची चवड ठेवली होती. ती पाने उदयपुरीला चघळायला लावून त्याने शराबचा दर्प नाहीसा करण्याची कोशिश केली होती. पण तरीही त्या खडीसाखरी ओठांच्या रसात त्यात मिसळलेल्या शराबच्या दर्पामध्ये औरंगजेबाची सारी मिजास, घमेंड सारे कसे लोण्यासारखे विरघळून गेले होते.